भुसावळच्या दिव्यांग राशी पाटीलने हात नसतानाही जिभेने वाजवला पियानो, चित्रांनी वेधले लक्ष, पालकमंत्र्यांकडून कौतुक. दोन्ही हात काम करत नसतानाही व्हीलचेअरवर बसून आपल्या अदम्य इच्छाशक्तीच्या बळावर यशस्वी झालेली भुसावळ येथील दिव्यांग तरुणी राशी प्रवीण पाटील हिने बुधवारी 4 जून रोजी दुपारी 12 वाजता पालकमंत्री गुलाबराव पाटील यांना चक्क जिभेने पियानो वाजवून दाखवला. पालकमंत्र्यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधत तिने स्वतः रेखाटलेले सुंदर चित्रही त्यांना भेट दिले. राशीची ही कला आणि आत्मविश्वास पाहून पालकमंत्री गुलाबराव पाटीलही भावूक झाले. त्यांनी तिचे भरभरून कौतुक केले. पालकमंत्र्यांनी गुलाबराव पाटील यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधत राशीने रेखाटलेले एक पेंटिंग घेऊन पाळधी येथील त्यांच्या निवासस्थानी भेट दिली. या भेटीदरम्यान राशीने पालकमंत्र्यांना जिभेने पियानो वाजवून दाखवला. तिच्या या अविश्वसनीय कलाकौशल्याने पालकमंत्री गुलाबराव पाटील यांच्यासह तेथे उपस्थित असलेले सर्वजण थक्क झाले आणि अवाक होऊन पाहत राहिले. त्यांनी राशीचे भरभरून कौतुक केले आणि तिला जिद्दीला सलाम दिला.
Very good.
सुंदर आपलं पेंटिंग केलंय, काय भावना आहे?
नाही, माझ्या आयुष्यामध्ये मी बरेच कलाकार पाहिले किंवा इतर गोष्टी पाहिल्या, पण तोंडामध्ये पेन घेऊन जेव्हा माझा फोटो तिने पेंटिंग केला आहे, तर एखाद्या दोघं हात असलेल्या माणसालाही जमणार नाही असं चित्र तिने काढण्याचा प्रयत्न केला आहे. एवढंच नाही तर तिने आता मोबाईलमध्ये मला पियानो वाजून दाखवला. मला तरी असं वाटतं की परमेश्वर जरी तिच्यावर अन्याय केलेला वाटत असला तरी त्या अन्यायाच्या विरुद्ध तिने संघर्ष केला आहे आणि आयुष्यामध्ये मी अपंग नाही आहे, मी काही करू शकते, ही जिद्द पाहून प्रत्येकाला ऊर्जा मिळेल अशा पद्धतीचं काम तिने केलेलं आहे. मला तरी असं वाटतं की हे दुर्मिळ क्षण आहेत आणि परमेश्वराला हीच विनंती आहे की लवकर ती बरी हो. आणि मला खात्री आहे की ज्या आयुष्यामध्ये पुढचे दिवस हे निश्चितपणे चांगले जाणार. याचं कारण असं आहे की एवढं सुंदर कलाकृती करणं हे ज्याच्या हात आहे, पाय आहे त्यालाही जमू शकत नाही. ते देवाने तिला अन्याय जरी केलेला असला तरी तिने करून दाखवलं आहे. मला असं वाटतं की याला म्हणतात की संघर्ष करून आपल्या जीवनाची वाटचाल जो करतो तीच ही वाटचाल तिने केलेली आहे.
मला त्यांना कधी ना कधी भेटायचंच होतं आणि माझी एक छोटीशी कलांसाठी त्यांनी त्यांचा इतका बहुमूल्य वेळ मला दिला, त्यासाठी त्यांचे खूप खूप धन्यवाद. बस मला 6 दिवस लागले पेंटिंग काढायला, पण मी एकदम मन लावून काढलं, कारण मला त्यांना द्यायचं होतं आणि फायनली ते आज सक्सेसफुल झालं सर्वांच्या सहकार्यामुळे. Thank you.
Okay.
बोला.